आज आपण श्री गुरुचरित्रातील महत्त्वाचे मुख्य 10 तत्त्वे पाहणार आहोत. 1. गुरु म्हणजे ज्ञान, प्रकाश, मार्गदर्शन आणि मोक्ष देणारा सजीव देवस्वरूप. 2. श्री नृसिंह सरस्वती वारंवार शिक्षण देतात की श्रद्धा असेल तर कृपा अवश्य मिळते. 3. ग्रंथ सतत सत्यनिष्ठ जीवन, धर्माचे पालन, पवित्रता या गोष्टींवर भर देतो. 4. जीवनात व्रत, नियम, शांती, साधनेचे सातत्यता यांचे महत्त्व विस्ताराने स्पष्ट केले आहे. 5. दान, परोपकार, ब्राह्मण भोजन, अभ्यागत सेवा हे अत्यंत पुण्यकारक कर्म मानले आहे. 6. गुरुचरित्र जीवनात कृतज्ञता, नम्रता, सेवा या मूल्यांचे महत्त्व शिकवते. विशेषतः दत्त दत्त नामजप साधकाचे अंतःकरण शुद्ध करून संकटांतून मार्ग दाखवतो. 8. फक्त देवावर विसंबून न राहता स्वतः प्रयत्न करणे, कर्तव्य निभावणे आणि प्रसन्न चित्त ठेवणे ही शिकवण आहे. 9. संतसेवा, साधुसेवा आणि सत्संगाचा प्रभाव ग्रंथभर वर्णिला आहे. 10. गुरुचरित्र ज्ञानयोग, भक्ती आणि गुरुसेवेद्वारे मुक्तीचा मार्ग दाखवते. ओम श्री गुरुदेव दत्ताय नमः.